हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, गेली पाच सहा दिवस झालं आपले व्हिडिओ येत नव्हते, त्याबद्दल खरंच माफी मागतो. सुरुवातीला काय होतं, एक्झाम होती मित्रांनो पुण्याला, त्यासाठी गेलो होतो आणि मग जस्ट आज आलो आणि आज आल्यानंतर लगेचच व्हिडिओ घेतला. तर अपडेट देण्यासाठीचा हा एक व्हिडिओ असेल मित्रांनो, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता, कुणीतरी भात दिला होता मित्रांनो आणि तो भात आपण टाकलेला आहे. आणि आपला लहान पिल्ल्यामधला हा जो कोंबडा आहे पांढरावाला, तर तो कोंबडा मित्रांनो भात खात आहे आणि हे चार पि पिलं बाजूला खात आहेत. तर हे पिलं तुम्हाला माहीत आहेत, हे बाजूलाच राहतात मित्रांनो आणि बऱ्यापैकी शांत, सगळ्यांनी खाऊन उरल्यानंतर हे खात अस खात असतात मित्रांनो आणि ह्यांनाही मिळतं बऱ्यापैकी. तर तुम्ही बघू शकता, तीन महिने झालेले जस्ट सव्वीस तारखेला मागच्या, आणि आता हे पिलं मस्तपैकी ग्रो करत आहेत. आणि अगोदरच्या तुलनेमध्ये मित्रांनो बऱ्यापैकी त्यांचं हाईट त्यांची आणि वेट बऱ्यापैकी वाढलेलं आहे. आणि परत त्यांचं फीड आपण आणलं मित्रांनो, यापेक्षाही जास्त झाली पण मध्ये मित्रांनो हे झालं होतं, फीड संपलं होतं, त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम झाला. पण त्याच्या पंखाच्या ग्रो ग्रोवरून लक्षात येतं मित्रांनो, पंख बऱ्यापैकी मो मोठे झालेले आहेत. आणि काही दोन जे मोठे आपले हे आहेत कोंबडे मित्रांनो, मेन दोन आपले कोंबडे मोठे आहेत त्यामध्ये, तर एक पांढरावाला आता तुम्ही बघितला आणि त्याच्या अगोदर एक आहे दुसरा. तर त्यांना पाठीमागचे जे पंख आहेत ना मित्रांनो, ते पंख येत आहेत. आणि जस्ट तीन महिने सव्वा तीन महिन्याची पिलं असतील. तर मित्रांनो हळूच हे बघा, हा एक दुसरावाला तो आत्ता पाठीमागे आलेला, त्याला त्यालाही पंख फुटत आहेत तसे, हे अशा कोंबड्यासारखे पाठीमागचे पंख. तर हे दोघं पण मित्रांनो एक हळू आवाजामध्ये आत्ताच बाग द्यायला चालू केलेली आहे. म्हणजे हे खरंच खूप मोठं लक्षण आहे बऱ्यापैकी, का तर कोंबडा वयात येण्याची ही लक्षणं असतात. सुरुवातीला तो बाग द्यायला चालू करतो आणि सुरुवातीला हळूच बाग देतो. तर तशी ही बाग हात देत आहे. मला घर कळलं घरून, मला ते घरच्यांनी मला सांगितलं की हे दोन छोटे कोंबडे पण थोडंसं बाग वगैरे द्यायला चालू करत आहेत म्हणून. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, कोंबड्या जे असतात, हे पिल्लं जे असतात ते झुंज खेळत असतात, एकमेकांसोबत मारामारी करत असतात. तर ह्याच एजमध्ये होतं मित्रांनो, म्हणजे एक किशोरावस्था म्हटलं तर चालेल. आमच्या <laughs> शिक्षकी भाषेमध्ये हे असतं पौगंडावस्था किंवा किशोरावस्था. तर या अवस्थेमधले हे पक्षी आहेत मित्रांनो आणि त्यांना परिपक्व बनायला आणखीन एक दीड महिना दोन महिने लागतीलच आणि नंतर लगेचच मित्रांनो हे पक्षी अंड्यावरती येतील. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ही जी आपली कोंबडी आहे ना, ती बऱ्यापैकी दोघं दोघं तिघांना आवडलेली आहे आणि ते मागत आहेत मला. एक कोल्हापूरचा आहे मित्र, तोही मागत आहे आणि दुसरे एक सोलापूरचे सर आहेत, तर ते स्वतः येऊन घ्यायचं असं बोलत आहेत. बघा पाठीमागं मारामारी चालू आहे बघा या दोघांची. तर हे असं मारामारी करतात बऱ्यापैकी, जास्त सगळेच पक्षी मारामारी करतात, उड्या मारतात, एकमेकांसोबत खूप छान खेळतात मित्रांनो. त्यांच्याकडे बघतच राहावं असं वाटतं.
तर मूळ मुद्दा मित्रांनो, हे दोन्ही ज्या कोंबड्या आहेत तर दोन्ही कोंबड्या एका काकांना आवडलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की मला पाहिजेत म्हणून. आणि बघू आता ते शनिवारी येणार असं बोलत होते आणि मी अगोदरच सांगितलं मित्रांनो तुम्हाला, जे लवकर येतील त्या लोकांना मिळून जाईल बऱ्यापैकी. तर ते येणार आहेत. आल्यानंतर मग त्यांना एका कॅरेटमध्ये किंवा कोक खोकड्यामध्ये आपल्याला ते पॅक करून व्यवस्थित प्रकारे द्यायचं मित्रांनो. सोलापूरला हे जाणार आहेत पक्षी आणि मग या पक्ष्यांमधले म्हणजे छोटे जे आहेत ना त्यामधल्याही काही पटाट्या त्यांना द्यायच्या आहेत मित्रांनो. तर खरं तर तीच रेट ठेवलेली आहे साडेतीनशे रुपयाची. पक्षी छान मोठा झालेला आहे आणि खरंच परवडतं मित्रांनो साडेतीनशेला, असं काहीच नाही, नाही परवडत नाही असं नाहीच. आणि दोन महिन्यामध्ये हा पक्षी लगेच अंड्यावरती येईल, तर खरंच परवडतं. पहिल्याच खेपेमध्ये अंडे दिल्यानंतर परवडतं मित्रांनो. आणि हां, तुम्हाला खरं म्हणलं सांगायचं म्हणलं तर ह्या कोंबडीबद्दल मित्रांनो एक मोठी अनुघटना घटना झाली. ही मरता मरता वाचली. काय झालं, एक मांजर आहे पाठीमागच्या शेजाऱ्यांच्या इकडं, म्हणजे इतके दिवसामध्ये कधीच त्या मांजरानं अटॅक नाही केला आणि मागच्या दोन तीन दिवसामध्ये ह्या कोंबडीवरती अटॅक केला असं घरच्याकडून कळलं. आणि हिला बऱ्यापैकी तोंडामध्ये पकडून मित्रांनो हा बऱ्यापैकी मांजर गेला होता आणि ही खरंच गेली होती, पण साईडला आमचे भाऊजी आहेत त्यांनी तिला वाचवलं. आणि आता दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण घेतलं आहे फीड, दुपारची वेळ झालेली आहे आणि ह्या फीडमध्ये ॲस्ट्रोवेट देत आहोत मित्रांनो, म्हणजे पक्ष्यांचं वजन वाढावं, पक्ष्यांची शाईन व्हावी आणि खुडू कोंबड्या वगैरे आहेत तर त्या परत एकदा व्यवस्थित अंड्यावरती येतील या दृष्टीनं. पण मूळ होत मूळ मुद्दा जो आहे तो वेट गेन करण्यासाठीच आहे मित्रांनो पक्ष्यांचे. तर आपण टाकलं आहे पाणी आणि औषध मिक्स केलं आहे मित्रांनो व्यवस्थित आणि ह्याला थोडा वेळ भिजू द्यायचं आहे आणि हे भिजल्यानंतर आपल्या पक्षाला द्यायचं. तुम्हाला माहीत आहे बऱ्यापैकी, तुम्ही बघता ही माझी मेथड, हां मी ॲक्च्युली हीच मेथड यूज करतो प्रत्येक वेळेस, जास्त वेळेस. आणि कधीही तरच मित्रांनो ओव्हरली पाण्यातून औषधं देत असतो. आणि ही ट्रिक का तर सगळ्या पक्ष्यांना भूक लागलेली असते, सगळ्या पक्ष्यांना खायचं असतं हे, आणि ह्यामध्ये औषध टाकलं ना मित्रांनो पक्षी स्वतःहून खातात, हे तुम्हाला माहीत आहे. आता परत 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 तेच गोष्टी रिपीट करणं थोडंसं कंटाळवाणं वाटतं मित्रांनो, त्यासाठी मी जास्त डीपली जात नाही. जे नवीन लोक आहेत त्यांना जर काही माहिती पाहिजे असेल तर पाठीमागचे तुम्ही व्हिडिओ पहा. तर मित्रांनो ही घाबरून आता बाहेर जातच नाही आणि ही एकमेवच कोंबडी आहे की अंडी वगैरे देत आहे आणि अंडी वगैरे देत आहे ही, पण कोंबडा हिच्याच मागं लागत आहे मित्रांनो. आणि बाकीच्या ज्या सगळ्या ज्या कोंबड्या आहेत त्या खूट झालेल्या आहेत, मग त्यामुळे त्या खूट झालेल्या कोंबड्या तर काय कोंबड्याला भाव देत नाहीत. आणि ही एकटीच आहे. बाहेर गेल्यानंतर कोंबडा आणि मांजर ह्या दोघांना ती खूप घाबरते आणि आतच येऊन बसते मित्रांनो. बाहेर सगळे खात आहेत पण हिला काहीच नाही खायला, त्यामुळं मग घा खाली मध्ये ठेवलं आणि तिचं खाऊन झाल्यानंतर आता हे टोपलं आपण बाहेर ठेवलं मित्रांनो आणि आपल्या आपलं आता आपल्या पक्ष्यांना ते खायला घालणार आहोत.
तर सुरुवातीला त्यांच्या नियमाप्रमाणे जे मोठे आहेत, जे बलवान आहेत ते अगोदर खातात मित्रांनो, आणि त्यानंतर मग छोट्यांना मिळतं. तर सफिशियंट असतं बऱ्यापैकी, सगळ्यांना पुरेल असंच मी खाद्य भिजत घालतो मित्रांनो. आणि एक टाईम मला जेवढं खातात तेवढं माहिती आहे आम्हालाही त्यांचा रेशो, तर तेवढं सगळं मी भिजत घालतो आणि सगळेजण व्यवस्थित खातात. आणि मग शेवटी थोडंसं उरतं मित्रांनो, उरलेलं मग ते तसंच ठेवून दिलं जातं आणि मग दुसऱ्या दिवशी ते दिलं जातं. आणि हे काय आहे, पोल्ट्रीचं फीड आहे आणि बऱ्यापैकी मका असतो मित्रांनो, मेन कंटेंट यात मका आहे. नंतर मग प्रोटीन आहे, व्हिटॅमिन आहे, सप्लिमेंट जे काय काय असतात ते सगळे पावडर मिक्स केले जातात ह्या ब्रॉयलरच्या फीडमध्ये आणि आपण तेच ब्रॉयलरचं फीड आपल्या पक्ष्यांना देतो, का तर इकडे उकिरडा वगैरे नाही म्हणून. आणि त्यासाठी एक सतराशे अठराशे किंवा दोन हजार रुपयेचा खर्च मला येतो आणि मग हे पोतं दोन ते अडीच महिने किंवा तीन महिन्याच्या जवळजवळ जातं मित्रांनो. आता पक्षी मोठे झालेले आहेत त्यामुळे त्यांना थोडंसं खाद्य जास्त लागतं आणि त्यामुळं मग दोन महिन्याला तरी अडीच महिन्याला तरी हे पोतं संपतं. पण विशेष म्हणजे संध्याकाळी जर भिजत घातलं ना मित्रांनो हे असलं फीड वगैरे, तर भरड भरड तो संध्याकाळी भिजत घालायचा आणि मग तो मऊ होतो मित्रांनो. आणि मऊ झाल्यानंतर मग आपल्या पक्ष्यांना खायला द्यायचा. तर हा आपला सगळ्यात मोठा कोंबडा पिल्लांमधला वेगळा निवडलेला आहे सगळ्यामध्ये. थोडंसं याला बघितल्यानंतर वाटणार नाही की हा गावरानमध्ये असेल का म्हणून, पण हा गावरानच आहे. त्याच्या स्ट्रक्चरवरून तुम्ही बघू शकता, त्याचा तुरा वगैरे बघा, पायांचा कलर बघा, पाय सगळ्यात युनिक कलर हा आहे याचा मित्रांनो. म्हणजे सगळ्या कोंबड्यांचे पायांचे कलर पण मी चेक केलेले आहेत, पण सगळ्यांमध्ये त्याचा हिरवट कलर आहे मित्रांनो. म्हणजे गावरान लोकांचा, म्हणजे प्युअर गावरान कोंबड्याचा जसा कलर असतो तसा. काही लोकांचा पांढरा असतो, म्हणजे काही कोंबड्यांचा पांढऱ्या पायाचा कलर असतो, परत काही लोकांचा म्हणजे काही कोंबड्यांचा पिवळा कलर असतो मित्रांनो. तरी ह्याचा थोडासा काळपट हिरवा असा रंग आहे, तुम्ही बघू शकता. कधीतरी आणखीन जवळून तुम्ही बघा म्हणजे लक्षात येईल. इतर कोंबड्यांच्या तुलनेमध्ये हा मोठा आहे आणि मस्त आहे. तसाच हा लालवाला होता मित्रांनो. हा लालवाला खरं तर काळा होता अगोदर आणि असाच मोठा ह्याच्यासारखा दिसायचा, तर त्याचा कलर निवडून असा नंतर लाल झालेला आहे. आणि हा आहे तो पाठीमागं, त्याला पाठीमागचे दोन शेपटे वगैरे येत आहेत आणि बाग पण द्यायला चालू केलेले मित्रांनो. तर मस्तपैकी फीड खात आहेत, आपण पण त्यांना व्यवस्थित सांभाळतोय. आणि ही खो ही कोंबडी पण आपली खूट झालेली आहे. बघूया अंड्यावरती मांडायचं किंवा मग ते द्यायचं, कमी कमी करायचा विचार चालला आहे मित्रांनो बऱ्यापैकी. म्हणजे सध्या कसं पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडंसं जेवढं शक्य होईल तेवढं कमी करायचं चाललं आहे. आणि मग जर हे विकले तर मग बघू अंड्याच्याच कोंबड्या एक दोन मिळाल्या तर मग ते आणायच्या आहेत आपल्याला. जर ह्या विकल्या तर आणायच्यात, नाहीतर नाही आणायच्या. बघू आता ते काय होतं. शनिवारी ते सर येणार आहेत, आल्यानंतर मग आपण त्यांना ते देऊ. जर आले तर द्यायचे ते, नाही आले तर मग आपल्या घरीच राहतील मित्रांनो. आणि मग नाही आले तर मग ही तर आहेच, ही खूट झालेली आहे, मग तिला अंड्यावरती बसूया आणि तिची पिल्लं वगैरे काढूया. आणि मग जो अगोदर येऊन जाईल त्याला मग आपण पिल्लं आणि कोंबडी लगेच देऊन टाकू. पहिल्या दहा दिवसातच आपल्याला ते सेल करायचं मित्रांनो. आणि मग एक पंधरा दिवस जास्तीत जास्त, त्याच्यानंतर मग नाही सेल करायचे, मग घरच्या घरीच ठेवून द्यायचे. आणि जर कोणी अगोदरच आलं तर मग त्यांना देऊन टाकायचं आहे. तसे ते इचलकरंजीचे सर आहेत, ते पण बोलत होते, बघू आता जे येतील ते घेऊन जातील.
बाकी औषध पाणी तर आपलं व्यवस्थित असतं मित्रांनो. सध्या आणखीन एक व्हिडिओ करायचा मित्रांनो. कोंबडा थोडासा आपला आजारी पडलेला आहे, म्हणजे तुरा काळा झालेला आहे, त्याच्यासाठी काय ट्रीटमेंट आहे ते पण करायचं आहे. थोडासा खोकलतोय, त्याबद्दल करायचं आहे मित्रांनो ट्रीटमेंट, ती सांगेन. लसणाची ट्रीटमेंट आहे आपली प्युअर गावरान, तर ते त्याबद्दल एक व्हिडिओ पुढे येईल. व्हिडिओ हा लाईक करा, आवडल्यास शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.